श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. त्या निमित्ताने आपण एकवीस दिवसांची सेवा ही सर्वजण करत आहोत. पण बऱ्याच सेवेकरांना ही सेवा करणं शक्य झाले नाही. घरामध्ये काही अडचणी असतील किंवा बाहेर जावं लागत असेल, वर्किंग आहात, तसेच तसेच लहान बाळ घरामध्ये आहे, महिलांना मासिक पाळी असेल, अशा बऱ्याच अडचणींमुळे जर का तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य झाले नाही तर त्यांनी अकरा दिवसांची सेवा नक्की करा.
एकवीस मार्च ते एकतीस मार्च.
या दिवसांमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. स्वामी महाराजांची अकरा दिवसांची ही सेवा आवर्जून तुम्हाला करायची आहे, ज्यामुळे आपली कोणतीही इच्छा असो, अगदी कठीणातील कठीण इच्छा असो, ती देखील होईल. असाध्य गोष्टी देखील साध्य होतील. आपण प्रत्येक वर्षी स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आपण ही सेवा करत असतो. तर बऱ्याच महिलांनी आणि पुरुषांनी मागच्या वर्षी सुद्धा ही सेवा केली असेल, त्यांना सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. तसेच आता बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की ही सेवा केल्याने माझे काम होईल का, माझी इच्छा पूर्ण होईल का? तर खरं तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरं देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. कधी कधी वाटतं की हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात. पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. मग आता स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, आता आपल्याला स्वामी प्रगट दिनापर्यंत म्हणजेच काय तर या दिवसांमध्ये आपल्याला काही सेवा करायची आहे. त्यामध्येच मी तुम्हाला काही तीन सेवा सांगणार आहे. या सेवांपैकी तुम्हाला कोणतीही सेवा जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे. जे सेवा तुम्हाला सोपी वाटेल ते सेवा तुम्ही करू शकतात. त्यातील पहिली सेवा म्हणजेच काय तर श्री स्वामी चरित्र सारामृत. आता प्रत्येकजण श्री स्वामी चरित्र सारामृत हे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार देखील करत असतात. पण तुम्ही या काळामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत पठण केलं तर ती सेवा शंभर टक्के फलदायी ठरेल. पण आपण जी काही या काळामध्ये सेवा करतो ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचतेच. मग तुम्ही या काळामध्ये तीन अध्याय देखील तुम्ही पठण करू शकतात. आपल्याला रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय पठण करायचे आहे. पहिला अध्याय असतो तो म्हणजेच आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो तो आपल्या वर्तमान काळासाठी आणि तिसरा अध्याय असतो तो आपल्या भविष्य काळासाठी.
त्यामुळेच आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज न चुकता पठण करायचे आहे. किंवा मग तुम्ही एक पारायण सुद्धा करू शकतात, म्हणजेच काय तर एकवीस अध्याय पूर्ण सुद्धा तुम्ही पठण करू शकतात. पण ज्यांना कोणाला पूर्ण पठण करणं शक्य होत नसेल त्यांनी किमान तीन अध्याय तरी आवर्जून पठण करायचे आहे. या सेवेसाठी तुम्हाला काही पूजा मांडणी करायची गरज नाही. फक्त तुम्हाला देवांसमोर बसायचं आहे, आपल्या स्वामींसमोर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. पण आता कोणाला जर अकरा दिवसांची संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर त्यांनी संकल्प घ्यायचा आहे की मी अकरा दिवसांमध्ये पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करेल. म्हणजे काय तर तुमचे अकरा पाठ स्वामी चरित्र सारामृताचे स्वामी प्रगट दिनापर्यंत पूर्ण होतील. अशा प्रकारे तुम्ही संकल्प सुद्धा घेऊ शकता. तुमची जी काही अडचण असेल, तुमची जी काही मनोकामना असेल ते तुम्हाला स्वामींना सांगायचे आहे आणि संकल्प घेऊन या सेवेला सुरुवात करायची आहे. किंवा मग तुम्ही नित्य सेवेसारखे सुद्धा तुम्ही तीन तीन अध्याय पठण करू शकता. ज्यांना वेळ नाही, ज्यांना जमत नाही, वर्किंग आहात, काही कामं आहेत, काही अडचण आहे, तर अशांनी तीन अध्याय वाचले तरी सुद्धा चालेल. यानंतर आता दुसरी सेवा आहे नामस्मरण. स्वामींच्या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आपल्याला रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. आता एका जागेवर ते बसून तुम्हाला अकरा माळी करणं सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही उठता बसता काम करताना सुद्धा नामस्मरण करा. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही, तुम्ही कुठेही कशाही पद्धतीने करू शकतात. स्वामी महाराजांना फक्त तुमच्या विश्वासाची आणि भक्तीची गरज आहे. तर तुम्ही आवर्जून तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नामस्मरण करा किंवा मग तुम्ही उठता बसता सुद्धा माळ करू शकतात. सकाळी करून घ्या, दुपारी करून घ्या आणि मग संध्याकाळी करा. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही माळ जे आहे ते जप करू शकतात किंवा मग उठता बसता जप केला तरी सुद्धा चालेल. स्वयंपाक करता आहे किंवा ट्रॅव्हलिंग करता आहे तेव्हा सुद्धा नामस्मरण केला तरी सुद्धा चालेल. यानंतर तिसरी सेवा म्हणजेच काय तर स्वामी महाराजांचा तारक मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणण्यासाठी सुद्धा जास्त काही वेळ लागत नाही, अगदी लहान आहे तारक मंत्र आणि याला अकरा वेळा म्हणायला काही वेळ लागणार नाही. आपल्या घरामध्ये आपण जर रोज तारक मंत्र म्हटला आपल्यावर जी काही संकटे येत असतात ती संकटे दूर होतात. तुम्ही जी काही सेवा करता ती सेवा फक्त मनापासून करा, आपल्याला त्याचे फळ जे आहे ते नक्कीच मिळणार. आणि जर आपल्याला कधी काही भेटलं नाही, तुमची जी काही इच्छा आहे ते पूर्ण झाली नाही तरी सुद्धा तुम्हाला रागवायचं नाही, कारण की कदाचित स्वामी माऊलींना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचं आहे किंवा तुम्ही जे काही मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल म्हणून कदाचित ते तुम्हाला भेटत नसेल. त्यामुळेच आपली भक्ती श्रद्धा ही महत्त्वाची आहे, सेवा करणं ही महत्त्वाचं आहे. जेव्हा आपले प्रारब्ध पूर्ण होतील तेव्हा आपण जे काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. तर अशा प्रकारे तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्ही या दिवसांमध्ये करू शकतात, पण नक्कीच तुम्हाला काहीतरी सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.